हाय, हॅलो, नमस्ते, नमस्कार. मी मोनी, मोनी इंडियन चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज धनतेरसचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की धनतेरसची पूजा कशी करायची आहे, मांडणी कशी करायची आहे आणि त्याचबरोबर यमाचा दिवाही आपल्याला धनतेरसच्या दिवशी लावायचा आहे. दाखवते तुम्हाला. एक पाट घ्यायचा आहे, पाटावरती एक वस्त्र टाकून घ्यायचं आहे. इथे दोन विड्याची पाने मी घेतलेली आहे, त्याच्यावरती पैसा, खोबरं, हळकुंड, खारी, सुपारी आणि एक फळ घेतलेलं आहे मी. आणि तांदळाचे असे उंचवटे करून घ्यायचे पाच, हे पाच उंचवटे मी करून घेतलेले आहेत. आणि हे सुगड मांडून घ्यायचे आहे. याच्यामध्ये मी धने आणि इतर सर्व डाळी, तांदूळ जे असेल तुमच्याकडे कडधान्य घ्यायचं आहे, धान्य घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये बत्तासे घेतलेले आहे आणि प्रत्येक सुगडावरती आपण फूल वाहून घ्यायचे. अशा प्रकारे फूल वाहून घ्यायचे. आणि हे तांदळाचे जे 5 उंचवटे मी केलेले आहेत, या सुपाऱ्यांना मी स्नान घालून घेतलेलं आहे, जे की या सुपाऱ्यांना मी स्नान घालून घेतलेलं आहे, जे की पहिली सुपारी असणार आहे आपली गणपती स्वरूप. या उंचवट्यावर ही सुपारी ठेवायची आहे. दुसरी सुपारी असणार आहे आपली धन्वंतरी देवता. तिसरी सुपारी असणार आहे आपली लक्ष्मी. चौथी सुपारी असणार आहे आपली कुबेर. आणि ही पाचवी सुपारी आपली असणार आहे आपली सर्व देव मिळून ही सुपारी आपण ठेवणार आहोत. आपले इष्टदेव, आपली कुलदेवी, हे सर्व मिळून आपण ही एक सुपारी इथे मांडणार आहोत. आणि हे सगळं मांडून झाल्यानंतर आपण या सर्व देवांना हळदी कुंकू वाहून घ्यायचे, त्यांची पूजा करून घ्यायची आहे. अर्थातच आपण त्यांना फुलंही वाहून घेणार आहोत. तिथे फुलं वाहून घ्यायची आहे अशा प्रकारे, अशा प्रकारे.
आणि आपण नैवेद्य ठेवणार आहोत. गोड काही नैवेद्य ठेवायचा आहे. मी इथे गूळ घेतलेला आहे. मी गोड नैवेद्य म्हणून गूळ ठेवणार आहे. आणि जर तुमच्याकडे या सर्व मूर्त्या असतील, गणपतीची मूर्ती तुम्ही इथे मांडू शकता. धन्वंतरी देवांची जर मूर्ती तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे धन्वंतरी देवांची मूर्ती मांडू शकता. लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही लक्ष्मीची मूर्ती इथे मांडू शकता. तुमच्याकडे कुबेराची मूर्ती असेल किंवा लक्ष्मीची मूर्ती नसेल, तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्ही इथे श्रीयंत्रही ठेवू शकता. आणि ज्यांच्याकडे श्रीयंत्र नाहीये किंवा ज्यांच्याकडे कुबेराचा किंवा ज्यांच्याकडे धन्वंतरी देवांची मूर्ती नाहीये तर त्यांनी अशा प्रकारे या 5 सुपाऱ्या मांडून घ्यायच्या आहे. आणि देवांची पूजा करून झाल्यानंतरच अर्थातच आपण यूट्यूबवरती आता मंत्र आहेत, धन्वंतरी देवांचा मंत्र लावून द्यायचा आहे यूट्यूबवरती. तुम्हाला मंत्र येत असेल तर तुम्ही मंत्र तोंडानेही बोलू शकता. आणि मंत्र लावून द्यायचा आहे आणि आपली पूजा सुरू ठेवायची आहे. धन्वंतरी देवांना प्रार्थना करायची आहे आरोग्यासाठी, आपल्या आरोग्यासाठी धन्वंतरी देवांना प्रार्थना करायची आहे. समुद्र मंथनाच्या वेळी कुबेर सोबत लक्ष्मी प्रगट झालेली होती, म्हणून तिला भावंडांचा दर्जा दिलेला आहे. म्हणूनच आपण लक्ष्मी पूजनाच्या दिवशीही लक्ष्मीची वेगळ्या प्रकारे अशी आपण पूजा करत असतो, जे की लक्ष्मी पूजनाला असते. आणि आजही आपण या भावा बहिणींना मान द्यायचा आहे, यांचीही पूजा आपण करायची आहे. धनतेरसचा दिवस खूप शुभ आहे. या दिवशी आपण सोनं, चांदी किंवा कुणाला घरामध्ये गाडी किंवा काही म्हणजे असं खरेदी करायचं असेल नवीन काही, तर तुम्ही आजच्या दिवशी नक्कीच, आजचा दिवस शुभ असणार आहे धनतेरसचा, तर तुम्ही या सगळ्या गोष्टी आजच्या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. आणि अर्थातच आपलं हे सगळं पूजा करून झाल्यानंतर आपण यमदीप दान करणार आहोत. यमदीप दान तर आपण करणारच आहोत, पण त्यासोबत आपण 13 दिव्यांचं दीपदान असणार आहे आजच्या दिवशी. तर अशा प्रकारे मी हे दिवे दान करायचे आहेत मला, म्हणून मी असे छोटे दिवे घेतलेले आहे.
ह्याच्यामध्ये माझ्याकडे हे 12 दिवे आहेत, कारण आपला एक जो यमाचा दिवा आहे तो कणकेचा दिवा असणार आहे, त्यामुळे मी हे 12 दिवे घेतलेले आहे. आणि आपला यमाचा जो दिवा असणार आहे तो आपला कणकेचा दिवा असणार आहे. आणि हा कणकेचा दिवा मीठ न घालता फक्त थोडीशी हळद घालून मी भिजवून घेतला आहे. आणि हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी केलेलं आहे. खरं तर मी ही पूजा उद्या करणार आहे त्यामुळे. आणि हे मुटके करून घ्यायचे आहेत दोन, हे दोन मुटके मी करून घेतलेले आहे हे. आणि हे मुटके हातानेच असे असे करून घ्यायचे, ह्याला गोल असा आकार द्यायचा नाहीये, ह्याला आपल्या हाताची बोट उमटली पाहिजे अशा प्रकारे दाबून हे दोन असे मुटके करून घ्यायचे. यांनाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे या मुटक्यांना. आणि यमाच्या दिव्यालाही आपल्यांना हळदी कुंकू वाहून फुल अर्पण करायचं आहे. आणि हा यमाचा दिवा आपल्याला उंबऱ्याच्या बाहेर लावायचा आहे, हा दिवा आतमध्ये लावायचा नाहीये. हे असं काही नाहीये, हा दिवा घरात पेटवून झाल्यानंतर आपण बाहेर नेला तरी चालणार आहे. मी दाखवते तुम्हाला फक्त. अशा प्रकारे मी हे करून घेतलेलं आहे. आणि अशीच खूप साधी अशी सोपी पूजा आहे. अशा प्रकारे आपल्याला ही पूजा मांडून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपली पूजा करून झालेली आहे. मी दाखवलंय तुम्हाला मी कशा पद्धतीने धनतेरसची पूजा करत असते. 13 दिवे 13 प्रकारे आपण दान करायचे आहे आणि हे दान जरूर करा. आणि जो यमाचा दिवा आहे तो दिवा बाहेर ठेवल्यानंतर तो दिवा आपल्याला दक्षिण दिशेला त्याचं मुख करून ठेवायचा आहे. त्याचे जे वातीचं तोंड असणार आहे ते दक्षिण दिशेला असणार आहे. आणि सर्व घरातल्या मंडळींनी म्हणजे जेवढी फॅमिलीमध्ये आपल्या आहेत त्यांनी सगळ्यांनी उंबऱ्याच्या बाहेर जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर म्हणजे आपली ही पूजा झाल्यानंतर आपण यमाचा दिवा हा थोडा उशिरा लावायचा आहे. म्हणजे ही पूजा झाल्यानंतर तुम्ही 1.5-2 तासाने किंवा ही पूजा रात्री करायची आहे खरं तर, ही लगेचच करायची नाहीये. आपण ही पूजा करत असताना यमाचा दिवा हा रात्री लावायचा आहे. तर या मागे एक छोटीशी कथा आहे खरं तर या यमदीपदाना मागे. तर भीमराज नावाचा एक राजा होता. या राजाला एक मुलगा होता आणि त्या मुलाला असं सांगितलं गेलं होतं की 16व्या वर्षी त्याचा मृत्यू होणार आहे. आणि त्या राजाला म्हणजे फार टेन्शन येतं की आपल्यांना एक मुलगा आहे आणि आपल्या मुलाची हौस किंवा प्रत्येक आईवडिलांना जे वाटतं ते त्या राजा राणीला आपल्या मुलाविषयी वाटू लागलं. त्यांनी 16व्याच वर्षी आपल्या मुलाचा विवाह करून दिला आणि 16व्या वर्षी त्याचा विवाह केल्यानंतर त्याच्या विवाहाच्या चौथ्या दिवशी, त्याच्या विवाहाच्या चौथ्याच दिवशी त्याचा मृत्यू होणार होता. आणि त्याच्या मृत्यूच्या दिवशी त्याच्या पत्नीने असं केलं होतं ना, घरामध्ये, सॉरी, त्या राजवाड्यामध्ये, त्या महलामध्ये असं केलं होतं की तिने जो राजवाड्याचा जो राजमहलाचा जो दरवाजा आहे तो दरवाजा पूर्ण सोनं चांदी आणि दिव्यांनी असा लखलखून टाकला होता आणि सर्व म्हणजे पूर्ण महालामध्ये असे तिने दिवे प्रज्वलित करून दिलेले होते. आणि शेवटी असा आहे ना, तो यम आहे, तो कुठल्याही रूपामध्ये प्रवेश करणार आहे दारामध्ये. आणि त्याच प्रकारे यमाने राजाच्या राजमहालामध्ये सर्पाच्या रूपामध्ये यम आलेला आहे. आणि यम आत आल्यानंतर यमाने हे सगळं बघितलं आणि यमाचे सोनं चांदी आणि मोठे मोठे दिवे तो लखलखाट बघून त्या सर्पाचे डोळे दिपून गेले होते आणि सर्प पुन्हा गेला, म्हणजे परतला होता, तो चालला गेला होता, म्हणजे यम परतून गेला होता. अशी या मागे गोष्ट आहे. म्हणूनच आपण यमाचा दिवा लावायचा आहे. आणि यमाचा मंत्रही आपण जेव्हा यमाचा दिवा बाहेर लावणार असतो, यमदीपदान करत असतो, त्यावेळेलाही आपण यमाचा मंत्र लावून द्यायचा आहे आणि यमाकडे प्रार्थना करायची आहे की आमच्या घरामध्ये अकाली मृत्यू होऊ देऊ नकोस आणि यमाला प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल आणि माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. Thank you. Bye bye.